आम्ही आलेलो आहोत फायनली Daman. आलो ना फोर्ट. ओ हो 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 हो, पाण्याचे फवारे.
वाव,
हे आ हा हा अंगावर पाणी आलं
लय भारी वाटायचं.
इकडे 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 इकडे.
आता आम्ही Daman च्या किल्ल्याला आलेलो आहोत.
आणि आता आलेलो आहोत Daman दादरा नगर हवेलीच्या प्रदेशामध्ये. हे बघा इकडे किती छान तुषार दिसायला इथं. आणि इकडे हा जो माझ्या मागे दिसत आहे हा आहे किल्ला. आणि इथून तो दरवाजा दिसत आहे ना, त्या दरवाजातून आता आपण जाणार आहोत आणि बघणार आहोत Daman मधला किल्ला काय आहे तो, या किल्ल्याचं आपण वैशिष्ट्य, या किल्ल्याची माहिती घेऊया. चला जाऊया आता दरवाजा. दरवाजा दिसताय, दरवाजा दिसताय ना, त्या दरवाजातून आता आपली गाडी जाणार आणि आपण बघू.
हा,
चला जाऊया. सांगा तुम्ही, हे किल्ल्याचा दरवाजा आहे. वर दर सगळे किल्ला दिसला पाहिजे दरवाजा तुमचा. आणि हा दरवाजा आणि आपण आलो आता त्या दरवाजातून. आणि आता बघूया हा समोरचा किल्ला. आणि आता आम्ही आलो, कुठं आलो? किल्ला Daman फोर्ट. हा आहे फोर्ट. आता याच्यामध्ये जाऊ आणि बघूया काय आहे हा किल्ल्याचं काय वैशिष्ट्य आहे ते. आणि आता जाऊया आपण या किल्ल्यात काय आहे ते बघायला. चला. चर्च आहे हे चर्च आहे, किल्ला नाही आहे, चर्च आहे, चर्च आहे. चुकलं. चलो आगे बढ़ो.
आता दिसते छान.
याची काही माहिती? वा वा वा. इथं काय करणार गोव्यासारखंच वाटायला.
गोव्याचं असंच आहे हा
वरून वरून गॉड काय काय म्हणतात? गॉड फादर, फादर
तुम्हाला
आहे नारायण, जीससची मूर्ती तिकडे पण ते दिसत आहे.
आता याला प्रणाम कसं करतात ते बसून करतात ना प्रे, असं टोंगळ्यावर, हे हे इकडनं इकडनं हे असं आणि हे असं आणि हे असं असंच ना, असं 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 करतात.
असं करतात असं.
<laughs> छान वाटायला Daman ला आल्यानंतर. म्हणू कुठं आली?
चर्च आपल्या वाट
हा, कसं वाटायला? हे आहे चर्च.
छान वाटत, फक्त गरमी जास्त.
बाप, गरमी लय आहे.
काहीतरी करतात ना, असं करतात आपण टीव्ही मध्ये बघतो म्हणून कसं करतात का? डान्स होता का कधी अशातला?
कसं करतात? हा, करा करा. पूर्ण फॅमिली सहित आम्ही आलो. एकदा कर, एकदा कर. कसं केला? कसं? आधी इकडे का वर इथं, मग इकडे आणि इकडं. हा हा, असं असं करून आम्ही आता इकडं बाय बाय करून चाललो आम्ही असं.
कसं करता माणूस तुझी स्कूल आहे ख्रिश्चनची.
हा, तू तू त्याच शाळेत जाते ना? हा, हे बघा, ही त्याच शाळेत जाते है ना. तर हे आहे चर्च. आता आपण जाऊया किल्ल्याकडे, किल्ला बघायला.
मस्त आहे, खूप लोक जातात फिरायला. ओय, चर्च, Daman चर्च.
इकडं हा हा येलो कलर बघ ना, किती छान वाटते,
हा मस्त वाटेल, कलर खूप सुंदर.
मस्त वाटायला ना. छान छान इमारती.
तुमचं तुम्ही या ना.
आणि हे इकडं कलरफुल इमारती बघणं झाल्यानंतर फारच वाहनं येत आहेत. हे बघा, हे आहे त्या फोर्टमध्ये असलेल्या रंगीबिरंगी इमारत आणि इकडून वाहनांची वर्दळ आहे. या किल्ल्यामधूनच वर्दळ आहे, त्याच्यामुळं कळत नाही. हा आम रस्ता आहे बहुतेक. आणि इकडं आता मित्र बसलेला आहे, ते बघा तिकडं थकलाय आता. चला आपण त्याच्याकडे जाऊया, काहीतरी थोडासा नाश्ता चालू आहे. मनूला काय खायचं आहे?
मॅगी
मनू रुसलेली आहे.
म्हणून भूक लागलेली आहे.
हो मनू, काय खायचं?
काय काय
हा, तुला नाही माहीत? वाहनांची वर्दळ लईच आहे. या फोर्टचं नाव आहे काय आहे? या फोर्टला नाव दिलेलं आहे बघा, काय आहे? फोर्टालेझा, फोर्टालेझा. हा, लय अवघड नाव आहे. आणि याच्यात लिहिलं आहे कॉलिनरी एक्सपिरियन्स इनसाइड हिस्ट्री. हा या किल्ल्यातला फक्त एक राहिलेला अवशेष आहे, म्हणजे ही चर्च. आणि इकडे बघा, हे रंगीबिरंगी घरावरती मस्त रील्स फोटो काढत आहेत, फोटो सेशन.
पूर्ण अशा रंगीबिरंगी या किल्ल्यामध्ये घरं बांधलेली आहेत. किल्ला नावाचं असं काही राहिलेलं नाही, फक्त ही एक चर्च एवढी ही चर्च राहिलेली आहे, बाकी इथं काही नाही. तरी अजून बघूया, तिकडे काहीतरी आहे फोर्ट, आपण तिकडे पण बघूया. ब्रिज हे आहेत आणि हे आहे किल्ल्याचा परिसर. चला बघूया आपण याच्यामध्ये काय आहे ते. इकडे आतमध्ये काय आहे का? आणि इथं काही दिसत नाही आहे, काय नाही, नुसतं मीटर आहे. सगळा किल्ला वाडा पडका वाडा दिसत आहे. कुठं जायचं नाही वाटत मला. इथं पाण्याच्या बाटल्या वगैरे दिसायला, परंतु मला वाटतं इथं थांब वगैरे आहे. आणि थोडासा विसावा मनू नाश्ता करायला, तिला भूक, मनूला भूक लागली म्हणून आम्ही आता थोडासा इथं नाश्ता करायला थांबलेलो आहोत.
म्हणून झालं का आपण जेवण करू.
हा, अरे म्हणू मला आणि म्हणून काय मला दिलं नाही, म्हणून आता मनूची कट्टी, मनो ए मनू कट्टी. <laughs> रंगी बिरंगी घरा बघत बघत चाललो त्या टोकाला.
पण असंच आहे.
हे इकडची ही आहे चर्च, ही चर्च आपण पाहिली. छान आहे हा किल्ला, पण तेवढं काही नाही, कारण सर्व बहुतेक मला वाटते घरं विकलेले आहेत, त्याच्यामुळे इथं किल्ल्याविषयी काही अशी विशेष माहिती दिसत नाही. सगळे लोकांना विकलेले आहेत जागा आणि त्या ठिकाणी दुकानं आणि घरं झालेले आहेत. हे सर्व दुकानं आहेत, ते बघा इकडे किराणा दुकान, भिंती त्याच आहेत, फक्त वरून कलर डार्क कलर लावलेला आहे, त्याच्यामुळं ते असे उठावदार दिसत आहेत. इकडे काय आहे, इकडे काही नाही. हे काय आहे? इथं काहीतरी वेगळं दिसलं अशोक चक्राचं. बहुतेक हे गव्हर्नमेंट हाऊस आहे. हे झाडं नेफ्रोलेपिस फर्नची झाडं दिसत आहेत. तोफ, वाव, ही खरी तोफ, ही तोप आहे माझ्या मागे. हे बघा, ही तोप काय आहे आता, हे ह्या तोप काही नाही, याच्यामध्ये नुसते पताके टाकलेले दिसत आहेत, असं वेगळं तर काही नाही याच्यामध्ये. जुन्या काळाचं तोफ हे बहुतेक प्रतिकात्मक ठेवलेलं आहे. आपण बघत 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 जाऊया त्या प्रशासकीय निवासी. तर मला एक नाही कळत, हिंदी भाषा आहे बहुतेक, कारण मराठी लँग्वेजमध्ये लिहिलेलं दिसतंय प्रशासकीय. बऱ्याच ठिकाणी असं कृषी असं लिहिलेलं आहे. <laughs> आणि सगळे चालू चालू थकले, तर
त्याच्यात गाडी तरी घेऊन गेलेले असं तरी बरं झालं असतं. नाही वरती वाटतं पायथ्याला.
थकून थकून थकायचं नाही आता आपला.
वरती तिकडे कसं ते वरती म्हणायचं तसं.
इथं दिसायला ना गार्डन दिसायला, अजिबात थकायचं नाही. परत म्हणायचं नाही की आम्हाला आणलं नाही इकडे फिरायला. हो आहे की नाही? <laughs> इथं आहेत मोठे मोठे चेंडू आणि हे काय आहेत बघू, बहुतेक हे आहे
गोळे गोळे.
हा, आणि हे बघा इकडे मागं सगळे बारूद गोळे <laughs> लावलेले आहेत.
ते काय
बाप, बारूद गोळे आहेत हे बहुतेक. किती सारे गोळे, किती सारे गोळे आहेत.
कुठं तो
नाही कुठं हे काय हालत फार लोखंडाचे आहेत, जड जड आहेत, वजनदार आहेत.
आव आपलं छान आहे.
Was liberated by first than the Maratha Light Infantry. Maratha Light Infantry म्हणतात. हा, म्हणजे मराठा साम्राज्याचं ज्यांनी ते पोर्तुगालसोबत भांडण केलं त्यांच्या स्मरणार्थ हे उभं केलेलं असं काहीतरी लिहिलेलं आहे इंग्रजीमध्ये. चला, आणि हा आहे, याला पण धागे लावलेले दिसत आहेत. चालून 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 हे बघा, हे डिस्ट्रिक्ट सेशन कोर्ट आहे. हा हा, आणि हे इकडे वर चढायच्या पायऱ्या आहेत. हे पहा, हे आहे ब्रिज, हे भिंत, हे किल्ल्याची भिंत. आणि हा आहे इथून एक्झिट गेट. हे जुन्या काळातील किल्ला. आणि आता आपण जाऊया इथून बाहेर. हे घ्या.
सुरू आहे ना?
हा, आणि इथून जाऊया आपण बाहेर. चला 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 चला. ए, गाड्या येतात, गाड्या येतात. हे आता हे बांधलेलं आहे वाटायला, हे आताच जुनं नाही. हे बघा, इकडे पण दरवाजा आलेलो आहोत. हे किल्ला या बाजूने ते भिंती दिसत आहेत, तिकडे पण जाऊत. आणि या ठिकाणी इथं आहे, इथून हे बहुतेक इथं हे आहे ना बंदर आहे आणि इथून आहे ना जहाजा वगैरे येत असतात. हे बघा किती मोठ्या मोठ्या जहाज आहेत. आपण त्या बाजूला जाऊ. हे आहे किल्ल्याची भिंत, हे तटबंदी त्या काळातली. आणि हे समुद्र, इथून समुद्र मंथन. आबा भरपूर मोठे किल्ल्याचे हे आहे. आपण झाड आहे तर हे बघू शकतो. वा वा वा, हे बघा हे जहाज, किती मोठे मोठे जहाज, पूर्ण जहाज. तिकडे मंदिरही दिसत आहे. आणि हे आहे पूर्ण किल्ल्याचे भिंत, तटरक्षक भिंत.
बोट चालत नाही ना आता.
बोट आता नाही. किती मोठ्या मोठ्या जहाज आहेत. आता मंदिर लय लांब आहे, तितक्या लांब आपण नाही जाऊ शकत मंदिराला. आणि हे जहाज आणि हे माझ्या मागे जे दिसतंय ते सगळं किल्ल्याची तटबंदी आहे. अजूनही तेवढीच मजबूत दिसत आहे, परंतु आतमध्ये काही राहिलं ना पूर्ण किल्ल्याचं.
तिकडं पण एक किल्ला आहे.
हा,
तो काय तिकडे एक किल्ला आहे.
तिकडं पण किल्ला आहे त्या.
आणि तिकडे पण किल्ला, म्हणजे हा सगळं तिथून असा गेलेला असणार आहे.
गाडी जात असेल का?
तिकडे गाडी त्या बाजूने जात असेल, ते तिकडून तसं जाऊ शकतो आपण तसं.
साबण बरं का? म्हणजे श्रावण महिन्यात.
हे आहे समुद्र, खाडी आणि हे मोठमोठे जहाजा. हे आहे Daman आणि हा आहे Daman चा किल्ला. चला, समोरून आहे, समोरून. आणि आता आम्ही किल्ल्याला गोल करत करत कुठं?
तिथं फोटो काढू आपण.
हा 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 इन्नाशी काढावं का इथं? इकडे जाऊ दे. सगळ्या जहाजा. इकडे बहुतेक मंदिराची पूजा चालू आहे, मंदिर आहे, देवाची पूजा चालू आहे. आणि आता आम्ही हा किल्ला एक्सप्लोअर करायला समोर जातो. किती मोठा समुद्र आहे ना, हे पहा, मी दाखवतो, हे बघ. आणि हा आहे किल्ला, किल्ला. जाऊ जाऊ. आम्ही भिंत पूर्ण पार करत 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 आता या बाजूला आलो. पूर्ण घाम घाम घाम. ये तुला तुझ्या नाही दिसत नाही बघ. हा. हा आलेला आहे फोन.
हो का?